पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, पालकमंत्री, पालकमंत्री.
शेतकऱ्याशी असभ्य वर्तन करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा, शेतकऱ्याशी असभ्य वर्तन करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा.
आमची मागणी अशी की 14 तारखेला जे जिल्हा नियोजन समितीची बैठक होती आणि त्या बैठकीच्या दरम्यान मला समजा जे का पालकमंत्र्याला निवेदन द्यायचं होतं, निवेदन देत असताना माझ्यासारख्या शेतकऱ्याला मात्र त्या ठिकाणी जे अमानुषकीची वागणूक दिली किंवा असभ्य वागणूक त्या पोलीस अधिकाऱ्याने दिली, त्याचं निलंबन व्हावं यासाठी आम्ही या ठिकाणी निदर्शने आंदोलन केलं होतं. आणि प्रशासनाला, जिल्ह्याच्या प्रशासनाला, पालकमंत्र्याला या ठिकाणावर मी सांगतो, जर पुढील 8 दिवसामध्ये त्या पोलीस अधिकाऱ्याला बडतर्फ केलं नाही तर तुमच्या दालनामध्ये येऊन मात्र मी आत्मदहन करणार आहे, हा माझा इशारा आहे. माझं नाव गजानन रामनाथ उगले.
प्रथमतः त्या घटनेचा आम्ही निषेध करतोय. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी अनुदान वाटपामध्ये झालेला घोटाळा तो दाबण्यासाठी आणि तो विषय डायव्हर्ट करण्यासाठी हा सर्व प्रकार घडवून आणला की काय असा आम्हाला त्यातून संशय येतोय. कारण की जिल्ह्यामध्ये 100 कोटी रुपयाचा अनुदान, अतिवृष्टी अनुदान वाटपामध्ये घोटाळा झाल्याचा प्रकार आम्ही 6 महिन्यापूर्वीच प्रशासनाच्या निदर्शनात आणून दिला होता. त्या अनुषंगाने चौकशी समिती झाली, त्याचा नुकताच अहवाल प्राप्त झाला आणि त्याच दिवशी DPDCची बैठक होती. त्या DPDCच्या बैठकीत हे मुद्दे येऊ नये आणि इतर मुद्द्यावर लक्ष विचलित करण्याचा हा सर्व प्रकार जिल्हा प्रशासनाने जाणून बुजून आणि नियोजन करून केलेला आहे असं आम्हाला त्यातून वाटतंय. कारण की DPDCच्या बैठकीला इतका मोठा फौजफाटा हा प्रथमतः आम्ही पाहिलाय आणि तो फौजफाटा असताना त्याच्यासोबतच QRTचे पथक सुद्धा म्हणजे शीघ्रकृती दलाचे पथक सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आलेले होते. त्यावरून आम्हाला हा संशय येतोय. हा काही जालना जिल्हा काही नक्षलग्रस्त जिल्हा नाही, हा काय गडचिरोली भामरागडचा भाग नाही की येथे शीघ्रकृती दलाचे जवान सुद्धा या बैठकीदरम्यान असायला हवेत. मग असा प्रकार हा ठरूनच केलेला आहे, यातून हे लक्षात येतोय.
मागणी काय असणार?
त्या शेतकऱ्यांसोबत जे गैरवर्तणूक झालेली आहे ते गैरवर्तणूक करणारा जो अधिकारी आहे त्याला तात्काळ निलंबित करावे ही मागणी आमची आहे. जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही या ठिकाणी आणि मंत्रालय स्तरावर मोठं आंदोलन करणार आहोत. सुरेश काळे, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, जालना.